प्रादेशिक परिवहन कार्यालय आर टी ओ Amravati अंतर्गत वझर चेक पॉईंट येथे दोन ट्रॅव्हल्स बसेस पकडण्यात आल्या. दोन्ही ट्रॅव्हल्स बसेस नंबर प्लेट बदलून धावत असल्याची गुप्त माहिती सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सिद्धार्थ ठोके यांना मिळाली होती. त्यांनी वेळीच याची दखल घेऊन संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये आर टी ओच्या चेकपोस्ट, चेक पॉईंट व भरारी पथकामार्फत या बसेसचा शोध घेण्याचे सांगितले होते. या ट्रॅव्हल्स बसेस नागपूर मार्गे इंदोर येथे जाण्याकरिता निघाल्या होत्या, परंतु आर टी ओच्या वझर येथील चेक पॉईंटवर दोन्ही बसेसला अडवून कागदपत्रांची मागणी केली असता वाहन चालकांनी दाखविलेली कागदपत्रे बनावट असल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आल्यानंतर वझर चेक पॉईंट येथे कर्तव्यावर हजर असलेले मोटर वाहन निरीक्षक दीपक मेहरकर यांनी दोन्ही ट्रॅव्हल्स बसेसच्या वाहन चालकांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी कुठलीही माहिती समाधानकारक न दिल्याने भरारी पथकाचे मोटर वाहन निरीक्षक राजन सरदेसाई, गणेश वरुटे, सागर ठोसरे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक यांनी दोन्हीही ट्रॅव्हल्स बसेस परतवाडा आगार बसस्थानक येथे मोटर वाहन कायदा व नियमान्वये कार्यवाही करून अटकवून ठेवले. दोन्ही ट्रॅव्हल्स बसेसच्या चेचिस नंबरवरून वाहनाचे निरीक्षण केले असता त्यातील एक ट्रॅव्हल बस वाहन क्रमांक एम पी एक तीन पी तीन एक सात सात नंबर प्लेट लावून धावत होती. ती मुळात ट्रॅव्हल्स बस एम एच चार शून्य ए टी पाच चार शून्य शून्य असल्याचे आढळून आले असून या वाहनाचे मालक प्रियंका बागडी नागपूर यांच्या नावाने असल्याचे आढळून आले. तर दुसरे वाहन यू पी नऊ पाच टी चार नऊ सहा दोन या वाहनाच्या चेचिस नंबरची खातरजमा होत नसल्याने हे वाहन कोणाच्या नावे आहे याबाबत शोध सुरू आहे. एम एच चार शून्य ए टी पाच चार शून्य शून्य या वाहनावर एकतीस ऑक्टोबर दोन हजार सतरापासून कर थकीत असल्याचे निदर्शनास आले. या वाहनांवर अंदाजे अठरा लाखाच्या आसपास थकीत कर असल्याचे प्रथमदर्शनी आढळून येत आहे. कर चुकवेगिरीच्या उद्देशाने या वाहनांच्या नंबर प्लेट्स बदलवून दोन्ही ट्रॅव्हल्स बसेस व इतर राज्यामध्ये वळती करण्यात येत होती. याबाबत शंका व्यक्त केल्या जात आहे. आर टी ओच्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांमुळे या घटनेला विराम मिळालेला आहे. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सिद्धार्थ ठोके, मोटर वाहन निरीक्षक दीपक मेहरकर, राजन सरदेसाई, गणेश वरुटे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक सागर ठोसरे यांच्या कर्तव्यदक्षतेने दोन्ही ट्रॅव्हल्स बसेसना अटकावून ठेवण्यामध्ये यशस्वी कामगिरी पार पाडली. प्रादेशिक परिवहन अधिकारी गीते व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राज बागरी यांच्या मार्गदर्शनामध्ये पुढील कार्यवाही सुरू आहे. Vidarbha news bureau, Amravati.